नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण सध्या एकच प्रश्न सर्वांच्या मनात आहे, जानेवारी महिन्याचा हप्ता नेमका कधी येणार? या संदर्भात शासन निर्णय येणार आहे का? हा प्रश्न दिव्यांग बांधव, विधवा महिला, ज्येष्ठ नागरिक आणि आजारी लाभार्थी सातत्याने विचारत आहेत. म्हणून आज या व्हिडिओमध्ये याच प्रश्नाचं सविस्तर स्पष्टीकरण पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, मागच्या काही महिन्यात नेमकं काय झालं होतं ते मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सांगतो. साधारणपणे काय होतं, सरकार आधी शासन निर्णय काढतं, मग तो निर्णय वेगवेगळ्या कार्यालयात फिरतो, मंजुरी मिळते आणि त्यानंतर पैसे खात्यात जमा होतात. पण मागच्या महिन्यात सरकारने वेगळाच मार्ग घेतला. जर जी आर आधी काढला असता तर फाईल फिरवायला, साईन व्हायला आणि मंजुरीला वेळ लागला असता आणि आपल्याला पैसे मिळायला उशीर झाला असता. म्हणून सरकारने काय केलं, आधी थेट खात्यात पैसे टाकले आणि शासन निर्णय नंतर काढायचं ठरवलं. म्हणजे पैसे दिले नाहीत असं नाही, फक्त प्रक्रिया आधी न करता पैसे आधी दिले आणि कागदोपत्री काम नंतर ठेवलं. आणि लक्षात ठेवा, तो शासन निर्णय रद्द झालेला नाही, तो नंतर जाहीरच होणार आहे. आता मित्रांनो, सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे, जानेवारी महिन्याचा हप्ता येणार आहे का आणि यासाठी शासन निर्णय येणार आहे का? तर याचं उत्तर अगदी स्पष्ट आहे, होय, जानेवारी हप्त्यासाठी शासन निर्णय येणार आहे. तो शासन निर्णय म्हणजे काय असतो, तर सरकारकडून एक अधिकृत कागद येतो ज्यात स्पष्ट लिहिलेलं असतं या योजनेसाठी किती निधी मंजूर झाला आहे, कधी कशा पद्धतीने वितरित केला जाणार आहे. म्हणजे जानेवारीचा हप्ता फक्त तोंडी नाही, तर जी आरच्या माध्यमातून अधिकृतपणे जाहीर केला जाणार आहे. तो जी आर आल्याशिवाय तारीख कळत नाही आणि खात्यात पैसे जमा होत नाहीत. म्हणून सध्या आपल्याला त्या शासन निर्णयाची वाट पाहावी लागणार आहे. मित्रांनो, ही गोष्ट आपल्या सगळ्यांना आठवत असेल, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकदा स्पष्टपणे सांगितलं होतं, निराधार योजनेचा हप्ता दर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या तारखेला दिला जाईल. आणि फक्त सांगितलं नाही तर मागच्या महिन्यात ते करूनही दाखवलं. आपल्याला मागील हप्ता दोन किंवा तीन तारखेला खात्यात जमा झाला होता. म्हणजेच काय झालं, लाभार्थ्यांच्या मनात एक अपेक्षा तयार झाली की आता दर महिन्याला महिन्याच्या सुरुवातीलाच पैसे मिळणार. म्हणूनच जानेवारीच्या हप्त्याबाबत सुद्धा पहिल्या आठवड्यात पैसे येतील अशी अपेक्षा निर्माण झाली होती. पण मित्रांनो, आता आपण वास्तव्य परिस्थिती पाहिली पाहिजे. आजची तारीख पाहिली तर आपण जवळपास वीस एकवीस तारखेपर्यंत आलो आहोत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजूनही जानेवारीच्या हप्त्याबाबत शासन निर्णय आलेला नाही. जोपर्यंत शासन निर्णय येत नाही तोपर्यंत दोन गोष्टी होत नाहीत. पहिली, अधिकृत वेबसाईटवर कोणतीही नोटीस किंवा अपडेट येत नाही.
आणि दुसरी, लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होत नाहीत. साधारणपणे काय होतं, जेव्हा शासन निर्णय जाहीर होतो त्याच्या पाच सहा दिवसांनी पोर्टलवर हप्ता वितरणाची तारीख अपडेट केली जाते. म्हणजे आधी जी आर येतो, मगच पुढची प्रक्रिया सुरू होते. तोपर्यंत पैसे येणार नाहीत हे वास्तव्य आपल्याला समजून घ्यावं लागेल. मित्रांनो, इथे एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी. समजा जानेवारीचा हप्ता आपल्याला फेब्रुवारीमध्ये मिळाला तर त्याचा अर्थ काय होतो? फेब्रुवारीचा हप्ता मार्चमध्ये जाणार आणि मार्चच्या एप्रिलमध्ये, म्हणजे दर महिन्याचा हप्ता एक महिना मागे ढकलला जातोय. सरकारकडून आधी असं सांगण्यात आलं होतं महिन्याच्या सुरुवातीलाच पैसे दिले जातील, पण प्रत्यक्षात काय होतं, पूर्ण महिना पैसे सरकारकडेच राहतात आणि महिना संपल्यानंतर ते खात्यात जमा होतात. यामुळे ज्यांना हे पैसे रोजच्या गरजांसाठी लागतात त्यांना अडचण निर्माण होते. हा मुद्दा समजून घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, सध्याची परिस्थिती पाहिली तर एक गोष्ट स्पष्ट दिसते, आज जी प्रणाली चालू आहे तीच प्रणाली पुढेही चालू राहण्याची शक्यता जास्त आहे. म्हणजे काय होतं, आधी पूर्ण महिना संपतो, त्यानंतर पुढील महिन्याचा हप्ता जमा होतो. म्हणजे महिन्याच्या आधी किंवा सुरुवातीला पैसे मिळणं सध्या तरी अपेक्षित नाही. हे सांगण्यामागचा एकच हेतू आहे, लाभार्थ्यांनी चुकीच्या अपेक्षा ठेवू नयेत आणि वास्तविक परिस्थिती लक्षात घेऊन नियोजन करावं. तर मित्रांनो, आता सगळे एकत्र करून थोडक्यात निष्कर्ष सांगतो. जरी आपल्या सगळ्यांची अपेक्षा असली की जानेवारीचा हप्ता एक किंवा दोन तारखेला जमा व्हावा, पण प्रत्यक्षात सत्य काय आहे, जोपर्यंत शासन निर्णय येत नाही तोपर्यंत अंतिम तारीख समजू शकत नाही. मागच्या महिन्यात जसा शासन निर्णय आला तसाच शासन निर्णय या महिन्यातही येण्याची शक्यता आहे आणि तो निर्णय आला की मगच आपल्याला हप्ता कधी जमा होणार हे अधिकृतपणे कळेल. तोपर्यंत आपल्याला थोडी वाट पाहणं हाच एकमेव पर्याय आहे. मित्रांनो, अनेक जण मला विचारतात पैसे आले का नाही हे रोज कुठे तपासायचं. यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत शासन निर्णय येत नाही आणि अधिकृत वेबसाईटवर अपडेट येत नाही तोपर्यंत खातं चेक करूनही काही उपयोग नाही, कारण सिस्टीममध्ये अपडेट येईपर्यंत बँकेत पैसे दिसत नाहीत. म्हणून रोज बँकेत फेऱ्या मारण्यापेक्षा अधिकृत अपडेटची वाट पाहणं हेच योग्य ठरतं. मित्रांनो, आणखी एक गोंधळ मी पाहतो, एस एम एस आला नाही म्हणजे पैसे आले नाहीत असं अजिबात नाही. खूप वेळा असं होतं की खात्यात पैसे जमा होतात पण बँकेचा एस एम एस येत नाही. म्हणून फक्त एस एम एसवर अवलंबून राहू नका. जोपर्यंत अधिकृत वितरण सुरू होत नाही तोपर्यंत एस एम एस येणार नाही हे लक्षात ठेवा. मित्रांनो, एक महत्त्वाचा प्रश्न असा असतो, सगळ्यांना एकाच दिवशी पैसे मिळतात का? याचं उत्तर आहे नाही. शासन निर्णय एकाच दिवशी येतो, पण प्रत्यक्ष पैसे जमा होण्याची प्रक्रिया जिल्ह्यानुसार, बँकेनुसार थोडी वेगळी असू शकते. म्हणून शेजारच्याला पैसे आले म्हणून आपल्यालाही त्याच दिवशी येईल असं नाही, थोडा वेळ आणि फरक पडू शकतो. मित्रांनो, एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, जर बँक खाता आधार लिंक नसेल किंवा खाते इनॅक्टिव्ह असेल तर पैसे अडकू शकतात.
अशा वेळी शासन निर्णय येऊनही खात्यात पैसे जमा होत नाहीत. म्हणून एकदा नक्की तपासा, तुमचं खातं चालू आहे का, आधार लिंक आहे का. ही छोटी गोष्ट मोठा त्रास लावते. मित्रांनो, सध्या व्हॉट्सअपवर खूप चुकीची माहिती फिरते. आज पैसे येणार, उद्या खात्यात जमा होणार, अमुक तारखेला खात्रीशीर हप्ता. अशा अफवांवर अजिबात विश्वास ठेवू नका. जोपर्यंत शासन निर्णय किंवा अधिकृत अपडेट येत नाही तोपर्यंत कोणतीही तारीख पक्की नसते. मित्रांनो, अनेक लाभार्थी असं करतात की पैसे आले नाहीत म्हणजे लगेच तहसील कार्यालयात जातात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत शासन निर्णय आलेला नाही आणि अधिकृत वितरण सुरू झालेलं नाही तोपर्यंत तहसील कार्यालयात जाऊनही काहीही उपयोग होत नाही, कारण तहसील कार्यालयात सुद्धा शासन निर्णयाचीच वाट पाहावी लागते. म्हणून शासन निर्णय जी आर येईपर्यंत थोडा संयम ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, काही वेळा असं होतं की इतरांना पैसे मिळतात पण आपल्याला मिळत नाहीत. अशा वेळी लगेच घाबरायचं कारण नसतं. जर खाते, आधार, कागदपत्र बरोबर असतील तर उशीर का होईना हप्ता नंतर जमा होतो. म्हणून एकाच दिवशी न मिळाल्यामुळे हप्ता बंद झाला असा अर्थ काढू नका. थोडा वेळ लागू शकतो पण हप्ता रद्द होत नाही. मित्रांनो, शेवटी एकच गोष्ट सांगतो, जर तुम्हाला चुकीची माहिती टाळायची असेल आणि खरी माहिती, अधिकृत माहिती हवी असेल तर हा यूट्यूब चॅनल नियमित पाहत राहा. जसं शासन निर्णय येईल किंवा अधिकृत अपडेट मिळेल तशी सर्वात आधी इथेच तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवली जाईल. म्हणून मित्रांनो, चॅनल नियमित पाहत राहा. जशी अधिकृत माहिती किंवा शासन निर्णय येईल तशी सर्वात आधी या चॅनलवर तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवली जाईल. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तो लाभार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला शेती आणि सरकारी योजनांचे रोजचे अपडेट मोबाईलवर हवे असतील तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.